काम केलं पाहिजे. राजकीय भावना ठेवली नाही पाहिजे की समाजाच्या कार्यक्रमासाठी आपण बिना राजकीय बाहेर आलो पाहिजे. असंच उदाहरण आणि एक चांगलं उदाहरण आपलं फुलवडे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्या समाजापुढं जातंय. मला खरं आनंद वाटतोय. त्यामध्ये काही महत्वाच्या मुद्द्यांना घेऊन आपण आंदोलनाला बसतोय. त्यामध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, धनगर आणि धनगर हे आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये असताना खरं म्हणलं तर आपल्या सगळ्या समाजाने या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. ते असं की आपला हे मुद्दे कधी उपस्थित होतात, तर हे मुद्दे जे उपस्थित होतात निवडणुकीच्या तोंडावरती राजकारणाचा मुद्दा करून त्यामध्ये मतं मिळवण्याचं काम आपल्या आदिवासी समाजाच्या मदतीनं होत आहे. आदिवासी समाजाला आजपर्यंत खरं तुम्ही सगळे विचार करा, आजपर्यंत फक्त मताचं राजकारण केलं गेलं, बेसिक मुद्दे आपल्या बाजूलाच राहिले गेलेले. धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, त्यामध्ये आपला पेसा भरतीचा मुद्दा असेल, मागे JP Gavit, comrade JP Gavit यांनी पेसा भरतीचे आंदोलन नाशिकच्या आयुक्तालयावरती आंदोलन केलं. त्याच्यानंतर 15 तारीख दिली या सरकारने आणि 15 तारखेच्या नंतर काय म्हणले की आम्ही सगळ्या आदिवासी जे पेसामध्ये काम झालेलं लोकांचं होतं की 15 तारखेपर्यंत त्यांना आम्ही आदेश देतो, नोकरीवर घेतो. आज जवळजवळ महिना होऊन गेला, 15 दिवस होऊन गेले, 15 दिवस होतील, अजूनपर्यंत अजून त्या मुलांना आदेश दिले नाही. कशासाठी आपण हा एवढा घाट घातला जातो? लोकांना इथं रोजगार नाही, लोकांना जे नोकऱ्या मिळाल्या ते देऊ शकत नाही. तर या सरकारचा अपयश असेल या आपल्याला मान्य केलं पाहिजे. परंतु याच गोष्टीची आपण सगळ्यांनी दुसरी बाजू देखील समजून घेतली पाहिजे. हे सरकार यंत्रणा, सरकार म्हणजे कोण? सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अजित पवार, शिंदेगट आणि भाजप, हे सरकारमध्ये आपल्या देखील समाजाचे काही लोक आहेत, त्यामध्ये झिरवाळ साहेब सगळे. आपण या गोष्टीचं, ज्या गोष्टीचं राजकारण करायला पाहिजे त्या गोष्टीचं नक्कीच करा, मतासाठी करा, परंतु जे बेसिक गोष्टी असतात, ज्या गरजेच्या असतात, ज्यामध्ये धनगर आरक्षणाच्या बद्दल असेल, पेसा भरतीच्या याच्यामध्ये असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये राजकारण केलं नाही पाहिजे. समाजाच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, कुठलाही मनामध्ये भावना ठेवली नाही पाहिजे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण या ठिकाणी पाहतोय. आणि ज्याला आपल्या पद्धतीने आपण जो तो आपल्या पद्धतीने आपल्या समाजासाठी काम करत असतो. आज या ठिकाणी फुलवडे ग्रामस्थांच्या जाहीर उपोषणाला आमच्या बोरघर ग्रामपंचायतच्या वतीने मी पाठिंबा देतो. त्याचप्रमाणे मी ज्या विद्यार्थी संघटनेमध्ये काम करतो त्या SFI विद्यार्थी संघटनेच्या वतीने देखील या उपोषणाला मी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, जय आदिवासी.